नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यातील नसरापूर गावाजवळ असलेल्या निसर्गरम्य बनेश्वर महादेव मंदिरात जाणार आहोत. बनेश्वर म्हणजेच वनातील ईश्वर, कारण हे मंदिर दाट हिरवाईच्या मध्यभागी वसलेले आहे आणि परिसर मनाला प्रसन्न करणारा आहे. हे ठिकाण पुण्यापासून 36 किलोमीटर अंतरावर असल्याने अनेक पुणेकरांची आवडती यात्रास्थळे पैकी एक मानले जाते. हे देवस्थान नानासाहेब पेशवे यांनी उभारले अशी ऐतिहासिक नोंद आहे. या मंदिराचा वारसा आणि पेशवाईशी असलेला दुवा हे ठिकाण इतिहासप्रेमींसाठीही आकर्षण ठरते. पुण्यापासून अंदाजे 36 किलोमीटर अंतर असल्याने एक दिवसाच्या सहलीसाठी उत्तम ठिकाण आहे. मंदिराचे तोरण सभामंडपाला खांब नसून चार भिंतीवर आधारलेला घुमट आहे. सोप्यातील मधल्या खणाच्या छताला मोठी घंटा लटकलेली आहे. गाभाऱ्यात उतरत जाणाऱ्या पायऱ्यानंतर शिवपिंडीचे दर्शन होते. मंदिराच्या आत व्हिडिओ चित्रीकरणाला बंदी असल्याने आतील भाग दाखवता आला नाही. मंदिराच्या पवित्र तळ्यात रेड इयर्ड स्लायडर आणि सॉफ्ट सेल अशी कासवे दिसतात. घनदाट हरित पट्ट्यात वसलेले हे देवस्थान भक्तांना निसर्गाच्या सानिध्यातील आध्यात्मिक अनुभव देते. याच परिसरात बनेश्वर वन उद्यान आणि ॲडव्हेंचर पार्कही पाहायला मिळते, ज्यामुळे कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी ही जागा उपयुक्त ठरते. पुण्यातून इथे येण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहनाच्या MSRTC बस नियमित उपलब्ध असतात. तर तुम्ही नक्की या बनेश्वर मंदिराला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.